छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. पातूर तालुक्यातील नांदखेडा ते भंडारज फाटा दरम्यान एका चार वर्षीय बिबट्याचा अज्ञात वाहनाच्या धडकेत मृत्यू झालाय. घटना घडली त्यावेळी बिबट्या जिवंत अवस्थेत होता. या घटनेची माहिती लगेचच स्थानिक नागरिकांनी वन विभागाला दिली, परंतु वन विभागाचा कुठलाही कर्मचारी अथवा अधिकारी वेळेवर कर्मचारी घटनास्थळी पोहोचला नसल्यामुळे बिबट्याचा तडफडून मृत्यू झाल्याची बाब समोर आली आहे. चार ते साडेचार वर्षाचा तरुण बिबट्याला धडक लागली त्यावेळेस बिबट्या जिवंत होता. त्याला वाचवण्यासाठी कुठलीही हालचाल झाली नसल्यामुळे त्याचा मृत्यू झालाय. उलट नागरिकांनी सदर घटनेची मजा घेत त्याच्यासोबत फोटो सेशन केले. बिबट्याच्या मृत्यूनंतर वन विभागानं त्याला बिबट्या घेऊन उत्तरीय तपासणीसाठी घेऊन गेले असले तरी या गंभीर घटनेची कसून चौकशी होऊन दोषींवर कारवाई होणं महत्त्वाचं आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रवी खिराडे, मूर्तिजापूर.